आपण बनवणार आहोत मस्त असं पाणीपुरी आणि त्याच्या त्याच्यासोबतच खायला मसाला आणि पुऱ्या बी तळल्या त्या. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आता आपण खूप बाहेरचं खाऊन कंटाळलेलं आहे, तर आता घरी काय तर बनवूया आपण. तर मस्त असं बघा, तर चला बनवूया पाणीपुरीचा पाणी. तर त्यासाठी बघा ताजी अशी एकदम कोथिंबीर घेतल्या, ते टाकूया. ताजी अशी पुदिना घेतलाय, अद्रक घेतले बघा, असं अशा मिरच्या घेतल्या त्या मोडून. आता चिच भिजू घातली होती बघा, चिचचं पाणी बी वतूया आणि बारीक असं मिक्सरला फिरवून घेऊया. मस्त असं बारीक करून घेतलंय. आता वतूया एका बाउलमध्ये. त्याच्यात पाणी एकदम थंड पाणी घेतलंय. आता टाकूया याच्यात काळं मीठ पावडर, नमक, मीठ घाल, एक चम्मच बघा आमचूर पावडर, चाट मसाला. आता काळी मिरची पावडर बघा, हिरवी मिरची थोडीशी घातले, थोडासा कांदा, अशी कोथिंबीर, लिंबूचा रस, अर्धा लिंबूचा रस घातला. त्याच्यात बर्फ जरा मिक्स करून घेऊया आपण. आणि बर्फ टाकलं की नाही अजिबात काळं बिळं पडत नाही पाणी, हाय असं राहतंय मस्त हिरवगार. बी टाकूया आपण, म्हणजे मस्त लागतंय. आता याला साईडला ठेवूया आणि त्या संग खायला भाजी बनवूया आपण. तर बटाटो घेतलेत बघा, शिजवून घेतलेत बटाटो, चार बटाटो घेतलेत. हातानं त्याला मॅच करून घेऊया आपण. तर बघा हातानंच असं बारीक करायचं म्हणजे मस्त लागतं खायला. हिरवी मिरची, कसा कापलेला कांदा, कापलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ टाकूया, लाल तिखट, चमच्यात धनिया पावडर, चमचा हळद, काळं नमक, आमचूर पावडर अर्धा चमचा, चाट मसाला. बघा एक वा अर्धी वाटी मटकी घेतली, तर मटकीला जरा भाजून घेऊया आपण.
थोडंसं वतूया तेल, भा असं भाजून घेऊया. असं भाजलंय बघा, ह्याच्यात वतून घेऊया आपण, मिक्स करूया. भाजी अशी मस्त मिक्स करून घेतले. आता थोडीशी वरनं कोथिंबीर टाकूया आणि बनवून रेडी आहे आपलं. आपण पुऱ्या बी तळून घेऊया. रेडीमेड मी पुऱ्या घेतल्या त्या मधून आणल्या त्या बघा पाकिट, आणि घरी तयार करायच्या. आणि मी तुम्हाला नक्की व्हिडिओ बी दाखवीन कशा घरी बनवायच्या ते बी. तेल बी ठेवलंय, तेल बी आपलं चांगलं गरम झालंय, तळून घेऊया पुऱ्या. बघा किती छान अशा तळायला लागल्या त्या, लगेच तळते, त्याला काय उशीर लागत नाही अजिबात. बघा किती छान फुलायला लागल्या त्या पुऱ्या. गॅस कमी करूनच भाजा, म्हणजे छान अशा भाजतील. फुल केलं का लगेच लाल अशा होते त्या पुऱ्या. सगळ्या पुऱ्या अशाच तळून घेते. बघा आपल्या मस्त अशा पुऱ्या तळून झाल्या त्या. आणि पाण्यात आता घालूया आपण जिरा पावडर, इसरली होती मी. टाकूया शेव, बारकं शेव आहेत बघा, हलवून घेऊया. टाकू मसाल्यावर बी टाकूया. छान असं भरून घेतलंय. आता एकदम असं पाण्यात बुडवायचं, खायचं, मस्त लागतं. नक्की करून बघा तुम्ही बी. आणि दाखवते तुम्हाला कसं फोडायचं. फोडून बटाट्याचा मसाला भरायचा आत, एक चमचा भरू शकताय तुम्ही, आणि पाण्यात बुडवायचं, मस्त लागतं. नक्की करून बघा, खाऊन बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं धन्यवाद. बाय.